नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे खूपच टेस्टी आणि खूपच सोपे, फक्त 5 मिनिटांमध्ये तयार करा काजू मोदक. या गणेश उत्सवासाठी तुम्ही हा नैवेद्यासाठी प्रसाद तयार करू शकता किंवा कोणाच्या घरी तुम्ही प्रसाद घेऊन जात असेल तर ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. अगदी झटपटीत आणि कमी साहित्यामध्ये तयार करूया आज आपण काजूचे मोदक. खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. काजूचे मोदक तयार करण्यासाठी इथे मी 1 वाटी काजू घेतले आहे. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू बारीक वाटून घ्यायचे आहे. शक्य होईल तेवढे बारीक काजू वाटून घ्यायचे आहे. त्यानंतर वाटलेले काजूची पावडर एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि त्याच भांड्यामध्ये 1 वाटी काजूसाठी अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. त्याचबरोबर 2 ते 3 हिरवे वेलची सोलून यामध्ये टाकायची आहे आणि याची पावडर तयार करून घ्यायची. तयार केलेली साखरेची पावडरसुद्धा या काजूच्या पावडरमध्ये टाकून मिक्स करून घ्यायची आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर 2 ते 3 चमचे यामध्ये दूध टाकायचं आहे किंवा दुधाऐवजी तुम्ही दुधाची साय टाकली तरीही चालेल. अगदी थोडंच दूध टाकायचं. त्यानंतर सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं काजू मोदकसाठी लागणारं मिश्रण तयार झालं आहे. यावर थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं. त्यानंतर याचे मोदक तयार करायचे आहे. काजूचे मोदक तयार करण्यासाठी इथे मी मध्यम आकारचा मोदकचा साचा घेतला आहे. साच्याच्या आतील बाजूला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडंसं मिश्रण या साच्यावर ठेवून हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला मावेल तेवढंच सारण भरायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा काजू घेतला आहे. तो काजूसुद्धा यामध्ये टाकून साचा बंद करून घ्यायचा आणि एक्स्ट्राचा जर मिश्रण असेल तर ते काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा प्रेस करून मोदकचा आकार द्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता की काजूचा मोदक तयार झाला आहे. साच्याला तूप लावल्यामुळे मोदक अगदी सहज बाहेर पडतो.
खूपच सुंदर आणि असा आकर्षित मोदक तयार झाला आहे. त्यानंतर इथे मी दुसरी पद्धत वापरते की साचा बंद करून त्यामध्ये काजूचं मिश्रण टाकायचं आहे आणि हलक्या हाताने आतून प्रेस करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये अर्धा काजू भरायचा आहे व पुन्हा एकदा थोडंसं मिश्रण त्यामध्ये भरून काजूचा मोदक तयार करून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी बाकीचे मोदक तयार करून घेतले आहे. एवढ्या क्वांटिटीमध्ये साधारणतः 11 ते 12 मोदक तयार होतात. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, खूपच टेस्टी आणि खूपच सोपी. फक्त 5 मिनिटांमध्ये तयार करा काजूचे मोदक. खूपच सोपी रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.